नमस्कार, मी कुणाल बांदेकर आणि मी तुमचं स्वागत करतोय माझ्या फूड जर्नीमध्ये. माझा प्रयत्न असा की पारंपरिक जे मालवणी आणि कोकणी पदार्थ असत तर ते तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवचे. श्रावणातलो अजून एक महत्त्वाचा सण म्हणजे gokulashtami. आणि या गोकुळाष्टमीच्या दिवशी काळ्या वाटाण्याचा सांबारा करतात. गणेश चतुर्थीत पण करतात या सांबारा. तर ताच काळ्या वाटाण्याचा सांबारा मी आज तुमका दाखवतलोय. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
काळ्या वाटाण्याचा सांबारा करूचा तर त्याची सुरुवात आदल्या दिवशीपासून करूची लागता. आदल्या दिवशी काळे वाटाणे धुवायचे आणि भिजत घालायचे. कमीत कमी एक रात्रभर तरी भिजाक होय. दुसऱ्या दिवशी सांबार करूच्या आधी आपल्याक वाटाणे उकडून घेवचे लागतले आणि bhajlela vataap पण करून ठेवचा लागतला. तर सुरुवातीक आपण वाटाणे उकडून घेऊया. तुम्ही कुकरमध्ये पण उकडवू शकतास किंवा मग असे एखाद्या भांड्यात पण उकडवू शकतास. वाटाणे एकदम व्यवस्थित उकडल्यानंतर थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचे आणि तोपर्यंत bhajlela vataap करून घ्यायचा. मी अगोदरच वाटप करून ठेवलेला असे आणि भाजलेल्या वाटपाचा व्हिडिओ तो पण मी लवकरच अपलोड करीन. तर वाटप पण आपला झालेला असा आणि वाटाणे पण उकडलेले असत. तर आता आपण डायरेक्ट सांबारा करून घेऊया. काळ्या वाटाण्याचा सांबारा करूच्यासाठी आधी एक कढई मध्यम आचेवर गरम करून ठेवायची आणि गरम झाली की त्याच्यात दोन चमचे तेल घालायचा. तेल गरम झाला का त्याच्यात सगळे खडे मसाले घालायचे. या खडा मसाल्यात मी लवंग घेतलं, काळी मिरी, काळी वेलचिया, हिरवी वेलचिया, चक्री फुला, जायपत्रिया, दालचिनी आणि तमालपत्र हे असे सगळे खडे मसाले घालायचे. bhajlela vataap करताना पण मी हे काही खडे मसाले घातलेले असे. तर ह्याच्यामुळे काय होता, आपल्या कुठलेलो मसालो जो असता तर तो कमी वापरूचो लागता आणि जी वाटलेले मसाले असत, ताजे ताजे वाटलेले मसाले, त्याची एक चांगली चव लागता आपल्याक.
तर खडे मसाले घालून झाले की मग मोहरी घालायची आणि ती तडतडली की मग तीन चार ठेचलेले लसूण पाकळे घालायचे आणि मग ढवळून घ्यायचा व्यवस्थित. लसणीचं थोडंसं वास येऊक लागलो की मग लगेच कांदो घालायचो आणि गुलाबी रंग येईपर्यंत परतायचो त्याका. कांदो गुलाबी रंगावर परतलो की मग आपल्या चवीनुसार एक ते दोन चमचे मालवणी भाजको मसालो घालायचो. आता मी खडे मसाले जास्त वापरले त्यामुळे ह्यो मसालो मी कमी वापरतलोय, मी एकच चमचो वापरलाय. आणि ह्या मग आता आपण परतून घेऊया. लगेच ह्याच्यात आपण थोडेसे वाटलेले वाटाणे पण घालूया आणि मग ढवळून घेऊया. वाटाणे वाटून घातले की मग त्या सांबाराक एक कशी थोडीशी थिकनेस येता मस्त, म्हणजे वाटपान पण येतली पण अजून एक चव पण त्याची थोडीशी एनहान्स होता. आता लगेच आपण bhajlela vataap पण घालूया आणि वाटप घातल्यानंतर आपल्या या सांबार किती पातळ हव्या त्या हिशोबान मग त्याच्यात पाणी घालायचं आणि नंतर चवीनुसार मीठ घालून आपण ढवळून घेऊया. वाटाप घातला की गॅसची आच मंद करायची एकदम, नाहीतर मग वाटाप फाटाक शकता. सांबाराक पहिली उकळी इली की मग त्याच्यात उकडलेले वाटाणे घालायचे, जरासा ढवळून घ्यायचा आणि मग एक पाच सात मिनिटं सांबारा ह्या उकळाक द्यायचा.
एक पाच सात मिनटं सांबार उकळला की मग गॅस बंद करायचो आणि आपला काळा वाटाण्याचा सांबारा या खाण्यासाठी आता तयार असा. सांबारा ह्या आंबोळी किंवा भाताबरोबर एक नंबर लागता आणि जबरदस्त कॉम्बिनेशन असा. आणि गोकुळाष्टमी या आंबोळी, शेगलाची भाजी आणि काळ्या वाटाण्याचा सांबारा नैवेद्य आपण दाखवतो. तर ह्या सांबारा तुम्ही पण एकदा करून बघा.
जर तुमका ह्यो आजचो व्हिडिओ आवडलो असेल तर तेका नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तोपर्यंत देवाक काळजी.